नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार तेवीसमध्ये जे तलाठी परीक्षेचे पेपर झाले होते टी सी एस पॅटर्न पद्धतीप्रमाणे, या पेपरच्या संदर्भानं सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जो पेपर झाला होता शिफ्ट क्रमांक एकचा, या पेपरमधील सामान्य ज्ञान या विषयाच्या संदर्भानं जे पंचवीस प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते या पंचवीस प्रश्नांचं विश्लेषण आपण करणार आहोत. दोन हजार तेवीसमध्ये जे तलाठीचे पेपर झाले ते टी सी एसनं घेतले होते आणि एका दिवसामध्ये तीन शिफ्टमध्ये पेपर झाले होते. आपण जर पाहिलं तर नऊ ते अकरा या वेळेमध्ये शिफ्ट एक होती आणि या शिफ्ट एकमधील आपण जी केच्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशांच्या निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या नद्यांचा गट ओळखा. यमुना, गंगा, महानदी. आता महानदी तर पठाराचा संदर्भ येतो. त्यानंतर सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा, ब्रह्मपुत्रा महानदी यामुळे हे कटेल गोदावरी पठारावरली आहे. आपल्याला उत्तरेकडील मैदान विचारलं आहे तर गोदावरी पठारावरली आहे. म्हणजे आपण कट मेथडनं जर गेलो तर अगदी सहज पद्धतीनं आपण हे दोन पर्याय कट करू शकलो असतो आणि हा देखील. म्हणजे उत्तर भारतीय मैदानाचा जर आपण संदर्भ घेतला, हा जर आपण उत्तर भारताचा संदर्भ जर घेतला तर आपल्याला सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन नद्या, म्हणजे सिंधू नदी पुढे पाकिस्तानमध्ये जाते काश्मीरमधून, त्यानंतर ही गंगा नदी आणि ही अरुणाचलमधून येणारी परत ब्रह्मपुत्रा, या तीन नद्यांनी उत्तर भारतीय मैदान विकसित केलेले आहे. त्यानंतर भारताकडून डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वारसा स्थळांच्या मार्गावर पहिल्या हायड्रोजन चलित रेल्वे गाड्या सुरू करण्याचे नियोजन केले जात आहे. त्यासाठीची चाचणी धाव खालीलपैकी कोणत्या मार्गिकेवर घेतली जाईल? ठीक आहे, आता दोन हजार तेवीसमध्ये एक्झाम झाल्या होत्या त्यावेळेचा करंटचा प्रश्न आहे. एक फक्त उत्तर बघू, विश्लेषणाची गरज नाही, कारण आपल्याला आत म्हणजे आजच्या परिस्थितीत करंट करून जावं लागणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे सोनीपत जिंद विभाग, पर्याय एक. खालीलपैकी कोणते किंवा कोणती विधानं योग्य आहेत? तर पहिलं विधान आहे अठराशे वीस ते अठराशे तीसच्या दशकाच्या उत्तरार्धात बंगाली विचारवंतामध्ये यंग बंगाल मुवमेंट म्हणून ओळखली जाणारी मूलगामी विचारसरणी लोकप्रिय होती. बरोबर आहे. प्रबोधनाच्या युगामध्ये यंग बगा यंग बंगाल मुवमेंट एकदम स्टार्टिंगला म्हणू आपण, ही भारताच्या बंगाल प्रदेशाच्या तरुणांना नवा विचार देणारी ही एक चळवळ होती का? तर हो. यंग बंगाल मुवमेंटचा नेता तरुण Anglo Indian Henry Vivian Derozio होता. तर बी पण बरोबर आहे.
डेरोझिओ जो होता हा डेरोझिओ हिंदू कॉलेजमध्ये एक शिक्षक होता, इंग्रजी आणि इतिहासाचे ते शिक्षक होते आणि ते ॲग्लो इंडियन होते. त्यानं हा जो मूलगामी विचार आहे हा बंगाली लोकांना दिला होता, ज्यामध्ये पारंपरिक अंधश्रद्धेला विरोध करायचा, जातीभेद, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवायचा, आधुनिक विचार आणि सुधारणा, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या धर्म आणि समाजसुधारणांचा समावेश होता. म्हणजे दोनही विधानं बरोबर आहेत, म्हणून उत्तर घ्यायचं ए आणि बी दोन्ही. फेसबुकचे संस्थापक बत्तीस वर्षीय मार्क झुकरबर्ग हे खालीलपैकी कोणाच्या यादीमध्ये कोणत्या यादीमध्ये सर्वोच्च स्थानी आहेत? हा एक परत करंटचा प्रश्न. तर ते दोन हजार तेवीस म्हणजे अमेरिकेतील चाळीस वर्षाखालील सर्वात श्रीमंत उद्योजक या यादीमध्ये होते. ठीक आहे, यावर आपण जास्त चर्चा करणार नाहीत. त्यानंतर परत करंटचा प्रश्न, मार्च दोन हजार तेवीसमध्ये सविता पुनिया हिला दोन हजार बावीसच्या वर्षातील सर्वोत्तम खेळाडूसाठीच्या बलबीर सिंग सिनियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तर ती खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? इथं आपण किमान लक्षात ठेवायचं की सविता पुनिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे, कारण हा प्रश्न आपल्याला कधीही आणि केव्हाही विचारला जाऊ शकतो. तर ते आहे तो हॉकी खेळाच्या संदर्भानं, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर खालीलपैकी कोणती व्यक्ती ही ऊर्जा कार्यक्षमता सुधारून उत्सर्जन क समीकरणासाठी उत्सर्जन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांची संकल्पना, निर्मिती आणि बांधणी यासाठी ऊर्जा क्षेत्रातील जागतिक ऊर्जा पुरस्कार या सर्वोच्च पुरस्काराची मानकरी ठरली? तर ती व्यक्ती आहे कौशिक राजशेखर. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर ती आहे आठ पॉईंट सहा टक्के. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने एस एन डी टी महिला विद्यापीठाची स्थापना केली? तर ते आहेत धोंडो केशव कर्वे. ठीक आहे, ज्यांना आपण महर्षी कर्वे असं म्हणतो. तर त्यांनी पाच जुलै एकोणावीसशे सोळाला भारतातलं पहिलं महिला विद्यापीठ स्थापन केलं, ज्याला पुढे नाव दिलं गेलं एस एन डी टी महिला विद्यापीठ. त्यानंतर फुलपाखरांचा समावेश असलेल्या प्राणीसृष्टीचा विशिष्ट गट कोणता आहे? तर फु फुलपाखराचा समावेश साहजिकच काय आर्थ्रोपोडामध्ये होईल, म्हणजेच त्याला काय म्हणतात मराठीमध्ये संधिपाद प्राणी, ज्याच्यामध्ये मुंगी, मधमाशी, विंचू, झुरळ यांचा समावेश होतो. मोलुस्का काय आहेत? जसं गोगलगाय, ऑक्टोपस, कृमी संघामध्ये कोण कोण येतं? पिनवर्म, उचेरिया, हुकवर्म आणि उभयचरामध्ये सॅलेमँडर, बेडूक. ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी एक ते तीन मार्च दोन हजार तेवीस दरम्यान जी ट्वेंटी भ्रष्टाचार विरोधी कार्यगटाची पहिली बैठक पार पडली? तर ती पडली होती गुरुग्राम या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, उपेक्षित व्यक्तींच्या उपजीविका आणि उद निर्वाहासाठीच्या सहाय्यांतर्गत किती महानगरपालिका भीक मागणाऱ्या लोकांसाठी पुष्कळ सर्वसमावेशक कल्याणकारी उपायांचा अंतर्भाव करतील? तर त्या पंच्याहत्तर महानगरपालिका होत्या. झाडांच्या संरचनेचा कोणता भाग परागांचा प्राकृतिक वास म्हणून भूमिका बजावतो? मग परागण कुठं असतात? फुलांमध्ये असतात. पर्याय दोन. राज्याचे मुख्य माहिती आयुक्त यांना संबोधित करून आपला राजीनामा देऊ शकतात. तर राज्याचे राज्यपाल. मुख्य माहिती म्हणजे राज्याचं म्हणलं की आपल्याला माहिती आहे की जर केंद्राचं असतं तर राष्ट्रपतीकडं आणि राज्याचं काय तर मग राज्याचे राज्यपाल, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांची संख्या सर्वाधिक आहे? आता ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांची संख्या, लोकसंख्या विचारले तर ती केरळमध्ये आहे, पर्याय क्रमांक दोन. आता आपण या चारही राज्याचे जर लोकसंख्या पाहिली संख्यात्मक दृष्टिकोनातून तर मेघालयाचे आहे बावीस पॉईंट तेरा लाख, त्यानंतर केरळचे आहे एकसष्ट पॉईंट एक्केचाळीस लाख, त्यानंतर मिझोरामचे आहे नऊ पॉईंट छप्पन्न लाख आणि अरुणाचलचे आहे चार पॉईंट एकोणावीस लाख. सर्वात जास्त काय तर केरळ. त्यानंतर खालीलपैकी कोणती सोशालिक कोणी Socialist Quest for the Right Path नावाचे पुस्तक लिहिले? तर ते लिहिलं होतं श्रीधर महादेव जोशी यांनी. बाकीचे पण जसं विष्णुशास्त्री पंडितांचं पुस्तक आहे श्रीविद्या सुधारकमधील लेखसंग्रह आहे त्यांचे प्रसिद्ध. दादाभाई नौरोजींचं प्रसिद्ध पुस्तक आहे Poverty and Un-British Rule in India. Vishnubuva Brahmachari यांचं वेदोक्त धर्मप्रकाश, भावार्थ सिंधू, बोधसागर ही प्रसिद्ध पुस्तकं आहेत. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात स्वराज हा शब्द सर्वप्रथम यांनी उच्चारला होता, तर तो दादाभाई नौरोजी यांनी उच्चारला होता. आपण जर डिटेलमध्ये पाहिलं तर जो चतुसूत्री प्रोग्राम होता तर हा चतुसूत्री प्रोग्रामसुद्धा मूळ दादाभाई नौरोजीचा त्याच्यामध्ये जे चार सूत्र होते, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य, तर म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. भारतात नागरिकत्व अधिनियम कधी मंजूर झाला होता? तर हे तुम्हाला डायरेक्ट इथं काही लॉजिक नाही, तुम्हाला माहीतच पाहिजे की तो एकोणावीसशे पंचावन्नचा आहे. त्यानंतर सत्यार्थ प्रकाश यांनी लिहिला होता, तर स्वामी दयानंद सरस्वती, ज्यांनी आर्य समाजाची सुद्धा स्थापना केली होती. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये सौदी अरेबियासोबतच्या हज दोन हजार तेवीस या द्विपक्षीय करारावर स्वाक्षरी केल्यानंतर दोन हजार तेवीस साली भारताचा हज कोटा हा करोनापूर्व या स्तराएवढा पुनर्स्थापित केला गेला, तर तो होता एक लाख पंच्याहत्तर हजार पंचवीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार. जर नागरिकाने फसवणूक करून नागरिकत्व मिळवले असेल तर खालीलपैकी कोणत्या मार्गाने भारतीय नागरिकत्व रद्दबातल केले जाऊ शकते? तर ते वंचन, कारण फसवणूक केली आहे ना, म्हणजे ते त्यालाच आपण फसवणूक, खोटेपणा किंवा फ्रॉड म्हणू शकतो, कारण त्याच्यामध्ये समाप्ती झाली नाही आहे आणि त्यात पण काही याचा संदर्भ येत नाही. त्यानंतर आत्माराम पांडुरंग यांनी टिंबटिंबमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली, तर ती मुंबई या ठिकाणी तर्खडकरांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती एकोणावीसशे सदुसष्टला, सॉरी अठराशे सदुसष्टला. ठीक आहे, थोडं इसवी सन करेक्शन करून घ्या, अठराशे सदुसष्टला. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरात येथे हवामान बदलाचा प्रभाव कमी करण्यासाठी पंतप्रधान आणि संयुक्त राष्ट्र महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी खालीलपैकी कोणते मिशन सुरू केले? तर ते होतं मिशन लाईफ. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात विशिष्ट प्रकरणात माहिती पुरवण्यास नकार देण्याच्या कारणाबद्दल उल्लेख आहे? तर ते आहे कलम नऊ. जसं कॉपीराईटचं उल्लंघनासंदर्भात किंवा जे कलम आठमध्ये जे संदर्भ दिले त्याचा याच्यामध्ये समावेश होतो. कलम अकरा हे त्रयस्थ पक्षाच्या माहिती संदर्भात आहे. कलम बारा हे केंद्रीय माहिती आयोग निर्धारित करण्याच्या संदर्भात आहे. कलम दहा हे माहितीचे पृथक्करणीय त्या पृथक्करण करण्याच्या संदर्भात आहे. त्यानंतर मानवी शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची योग्य जागा, तर ती आहे यकृत.
आणि शेवटचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना ही बार्गेनिंग फेडरलिझम आहे असं खालीलपैकी कोणी म्हटलंय? तर हे स्टेटमेंट होतं मॉरिस जोन्स यांचं. ग्रॅनविल ऑस्टिन म्हणतात की संविधान म्हणजे समाज परिवर्तनाचं साधन आहे, त्याचबरोबर स्वातंत्र्य, समानता व बंधुता याचं ते प्रतीक आहे. फिलिप महावूड म्हणतात अत्यंत कायदेमुख व केंद्रीभूत संविधान आहे, राज्यांना थोडीशी कमी स्वायत्त आहे असं त्यांचं मत होतं. आयवर जिनिंग्स हे राज्यघटना लांब व जटिल आहे असं त्यांचं स्टेटमेंट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण दोन हजार तेवीसमध्ये जो पेपर झाला होता तलाठीचा शिफ्ट क्रमांक एकचा, म्हणजे सतरा आठला झालेला पेपर शिफ्ट क्रमांक एकचा, त्यामधील जी केचे प्रश्न पाहिले. अजून अशाच ज्या विविध सरळ सेवा परीक्षा आहेत, वनरक्षक आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे किंवा लिपिक टंकलेखक आहे, त्यासाठी आमचं oasis study point हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत व oasis study point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.